एकंदरीत डहाणूची स्थिती असेल, एकंदरीत जर बघायला गेलं तर देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि डहाणूमध्ये राजेंद्र. काय सांगाल, काय भूमिका असेल? एकंदरीत एकंदरीत एकनाथ शिंदे साहेबांनी सभा घेतली होती, पहिली सभा जी आहे ती डहाणूमधून केली होती आणि आपणही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह होता. काय सांगाल, काय सांगा आपली भूमिका?
सर्वप्रथम मी डहाणूच्या नागरिकांना धन्यवाद देतो की त्यांनी शिंदेसाहेबांच्या सामान्य कार्यकर्त्याला मोठ्या संख्येने निवडून दिलेला आहे. राजू माच्छी यांचा विजय 4055 मतांनी झालेला आहे आणि ह्यावेळेला प्रथमच डहाणू ईस्ट आणि डहाणू वेस्ट दोन्ही ठिकाणी शिवसेना आणि NCP युतीने आघाडी घेतलेली आहे. आता देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र हे दोघेही चांगले काम करत होते म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलं. पण डहाणूत भरत हा अहंकाराच्या पोटी गेला होता, बाउन्सर घेऊन फिरत होता, लोकांना त्याचा ॲटिट्यूड पसंत नव्हतं, म्हणून राजेंद्रच पाहिजे होता. जर त्यांनी NCP बरोबर युती केली असती किंवा शिवसेनेबरोबर युती केली असती तर निवडणूक फारच सोपी झाली असती, विरोधकच राहिले नसते. पण त्याच्या अहंकारामुळे या डहाणूची सीट BJPला गमवायला लागली. आणि देशाचं आणि राज्याचं नेतृत्व इतकं चांगलं असताना असं नालायक नेतृत्व डहाणूला का आहे हा लोकांच्या मनात विषय होता आणि त्या विषयाला मी साथ घातली आणि लोकांकडून त्यामुळे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. आणि त्याच्यातच नगराध्यक्षाला एवढी मोठी प्रचंड हार पत्करावी लागली की जेव्हा की त्यांचे 17 उमेदवार निवडून आले पण नगराध्यक्ष प्रचंड मताने पडला.
एकंदरीत जर बघायला गेलं तर सोशल मीडियावर आपण मोठ्या प्रमाणात जे आहे ते आरोप प्रत्यारोप केले होते. त्याच आरोप प्रत्यारोपातून जर बघायला गेलं तर आपली भूमिका महत्त्वाची होती. याच भूमिकेतून जर बघायला गेलं तर जनतेने आपल्याला सहकार्य केलं, काय सांगाल?
जनतेने सहकार्य दिलं, लोकांच्या जे मनात होतं ते मी बोलून दाखवलं म्हणून त्याला प्रतिसाद मिळाला. तो जे अहंकारी वृत्ती होती, लोकांशी त्यांचं वागणं होतं, जे बाउन्सर घेऊन फिरत होता, गाड्या घेऊन फिरत होता, बिहार UP सारखी राजकारण इथे करण्याचा प्रयत्न करत होता, भूमिपुत्रांना ते जराही पटलेलं नाही आणि त्याला असं वाटत होतं पैशाच्या जोरावर मी काही करीन. त्यांनी भाजपचे 2 आमदार पाडले. लोकसभेला 6 विधानसभा असतात तर डहाणूच्या विधानसभेमध्ये खासदाराला डहाणूला कमी मतं, असं असतानासुद्धा भाजपला सुद्धा तो नकोसा झाला होता. म्हणजे जिल्ह्यातले सर्व भाजपचे पदाधिकारी मनातून खुश झालेले असतील यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
एकंदरीत जर बघायला गेलं तर आमदार हरिश्चंद्र भोये यांचा बालेकिल्ला असलेला विक्रमगड विधानसभा, त्यामुळे जव्हार जी आहे ती काबीज राखण्यामध्ये भाजपला यश आलं आहे. वाडा पण खासदारांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे त्यांना पण यश आलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचा बालेकिल्ला राखण्यामध्ये त्यांना अपयश आलं, काय सांगाल याबाबत?
कारण याची वृत्ती अशी आहे, त्याला सगळी पदं पाहिजेत. तो जिल्हाध्यक्ष पाहिजे, नगराध्यक्ष पाहिजे, बँकेत पाहिजे. म्हणजे ते अतिशयोक्ती होणार नाही. उद्या जर असं झालं की बलसाड तेज पॅसेंजर प्रवासी संघटनाचा अध्यक्ष करायचा आहे, ते पण त्याला पाहिजे. ही जी हव्यास आहे, मी आमदार होणार, मी MLC होणार, मी असं होणार, मी तसं होणार, मी हेलिकॉप्टर घेणार, असल्या फालतू गोष्टीत तो रमला आणि हे लोकांना अजिबात पसंत पडलेलं नाही आणि त्याच्यामुळे त्याचा लोकांनी प्रचंड प्रभाव केला. पण मला माहिती आहे की त्याची कुत्र्याची शेपटी जशी वाकडी असते तशी वाकडीच आहे, ती राहणारच आहे. तो पाईप बेंड होईल पण हा काही सरळ होणार नाही. हा तो त्याच्यामध्ये जे दुर्गुण दाखवलेले आहेत ज्याच्यामुळे त्याचा पराभव झाला, तो कुठलाही दुर्गुण हा घालवणार नाही. उलट 4च्या ऐवजी 6 बाउन्सर घेऊन फिरेल. आणि असंच जर तो वागत राहिला तर BJPला ह्यापुढे कठीण आहे. BJPनी जर आपला जिल्हाध्यक्ष जर बदलण्याचा काळजीपूर्वक त्यांनी प्रयत्न केला नाही तर भविष्यात त्यांना आमदारसुद्धा कधीच आणता येणार नाही.
एकंदरीत जर बघायला गेलं तर डहाणू विधानसभेची जी सीट होती ती विनोद निकोले यांचा पराभव झाला होता आणि विनोद निकोले असतील भाजपमध्ये म्हणजे गटतट होते आणि त्याचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात जे आहे ते जनतेने रोष दाखवला. आपल्याला काय वाटतं?
नाही, गटतटपेक्षा ह्याला असं होतं की आमदार आला तर त्याचं एक वेगळं स्थान होईल आणि ते एक शक्तिस्थान होईल, मग माझ्याकडे लोकं कमी होतील, डिव्हिजन होईल आणि हे त्याचं पॉलिटिक्स आहे. हे पक्षासाठी चांगलं नाही, हे पक्षाच्या लोकांनासुद्धा समजलेलं आहे, पण त्यांच्याकडे सध्या पर्याय नसल्यामुळे त्याला ठेवलेलं आहे. ही त्यांची टेम्पररीच प्रोव्हिजन असावी असं मला वाटतं. ते भविष्यात योग्य विचार करतील आणि परत BJPची जी डहाणूवर आणि परिसरात जी पकड चांगली होती ती चांगली करून घेतील अशी मला आशा वाटते.
एकंदरीत जर बघायला गेलं तर मुद्दा असा आहे की पालघर नगर परिषद पण गेलेली आहे, डहाणू नगर परिषद पण गेलेली आहे. असं असताना महायुती जरी असली तरी पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होत्या त्या स्वबळावर लढण्याचा नारा देण्यात आला होता. अशा परिस्थितीमध्ये आपण अनेक आरोप प्रत्यारोप केले आणि या आरोप प्रत्यारोपांमध्ये कुठेतरी सत्यनिष्ठता होती, असं काय वाटतं आपल्याला?
नाही, ह्याचा 5 वर्षाचा लोकांनी कारभार पाहिला होता. सांगावी अशी एकही गोष्ट त्यांनी केली नाही. त्यांनी जाहीरनामासुद्धा काढला नाही, आपल्याला माहिती आहे का? त्यांनी जाहीरनामासुद्धा काढला नाही. एवढा उन्मत्त झाला होता की पैशाच्या जोरावर मी काही करू शकतो. आणि पैसे कधी वाटले त्यांनी? उद्या मतदान आहे आदल्या रात्री. म्हणजे बाकीचे काय त्यांची सोय करतायत त्याच्यापेक्षा मी डबल देईन, टिबल देईन. अरे म्हणजे लोकांना काय त्यांनी विकायला ठेवलेले आहेत आणि ऑप्शनमध्ये घेतोय. लोकांचा त्यांनी अपमान केला, त्यामुळे लोकांनी ह्याचे पैसेही घेतले पण ह्याला मतदान दिले नाही, त्याला सपशेल झिडकारलेलं आहे. आणि ह्याच्यातून पक्ष काहीतरी बोध घेईल आणि योग्य प्रकारे निर्णय घेईल असं मला वाटतं. डहाणू नगरपालिकेत आम्ही अनेक योजना आणणार आहोत. पुढल्या काही महिन्यातच मी तुम्हाला सांगतो की डहाणू नगरपालिकेची हाऊस टॅक्स आहे, जन्ममृत्यू दाखला आहे हा ऑनलाईन कसा करता येईल, घरपट्टी ऑनलाईन कशी भरता येईल, हे आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे पहिला स्टेप असेल. डहाणू नगरपालिकेच्या कार्यालयाच्या खालती जी पार्किंगची लोक पार्किंग करून जातात त्यामुळे जी गैरसोय होते त्याचा बंदोबस्त कसा करता येईल ह्याचा विचार करू. तुम्ही बघा, पुढल्या 2-3 महिन्यामध्ये लहान लहान गोष्टी असतील पण तुम्हाला प्रगती दिसेल. आम्ही संख्येने जरी कमी असलो तरी आम्ही मनाने मोठे आहोत. आम्हाला डहाणूसाठी करायचं आहे, आम्हाला स्वतःसाठी काही करायचं नाही आहे, जनतेसाठी करायचं आहे आणि ती तळमळ आहे ती तुम्हाला पुढल्या 2-3 महिन्यात दिसेल आणि त्यावरून तुम्ही सांगू शकाल की डहाणूच्या जनतेने जे आम्हाला निवडून दिलेलं आहे ते कसं सार्थ आहे आणि पुढली 5 वर्ष आम्ही कसा चांगला व्यवहार ठेवू आणि डहाणूची प्रगती करू. आम्ही शिंदेसाहेबांच्या सोबत अजितदादांनाही भेटणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहोत. मुख्यमंत्र्यांनाही मी चांगल्या प्रकारे ओळखतो, अजितदादांनाही ओळखतो. आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडून त्रास होणार नाही, मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि डहाणू नगरपालिकेला आम्ही मॅक्झिमम फंड आणून डहाणूचा विकास करू. मुख्यमंत्र्यांच्या जे मनात आहे की चौथी मुंबई, डहाणूचा विकास हा जो आहे त्यांच्या मनात आहे ते आम्ही प्रत्यक्षात उतरवू आणि त्या कामी आम्हाला सर्व दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, अजितदादा आणि मुख्यमंत्री निश्चित सहकार्य करतील याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
नक्कीच रवी भाऊ, अहंकारी रावणाचा वध करायचा आहे, अहंकार करण्यात आलेला अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे ते त्या दरम्यान झालं होतं एकनाथ शिंदेच्या सभेच्या दरम्यान. त्या दरम्यान जे सभेचं वक्तव्य झालं होतं त्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप झाले, अनेक लोकांनी त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले. असं असताना ज्या पद्धतीने 17 नगरसेवक निवडून येऊन सुद्धा लोकांनी त्या नगराध्यक्ष म्हणून त्यांना नाकारलं, याबाबत आपली भूमिका काय आहे?
लोकांची नाराजी स्पष्ट दिसते. लोकांची नाराजी पक्षाबद्दल नव्हतीच, कधीच नव्हती, आमचीही नव्हती. आमची त्या व्यक्तिविशेष विषयी होती. मी म्हणून तर माझ्या एका क्लिपमध्ये सांगितलं आहे की इथे रामाच्या धनुष्यानेच रावणाचा वध केला होता आणि इथे भरतरूपी जो रावण आहे, जो डहाणूवर अत्याचार करतोय, जो असंवेदनशील आहे, अहंकारी आहे, त्याचा पराभव करण्यासाठी श्रीरामाचे धनुष्य असलेली निशाणी तुम्ही दाबा आणि याचा पराभव करा. लोकांनी त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्याच्यामुळे हा पडलेला आहे.
एकंदरीत जर बघायला गेलं तर व्यापारी असोसिएशन असेल किंवा काय असेल, आपणही माजी नगराध्यक्ष राहिलेला आहात. आपली भूमिका, आपण ज्या पद्धतीने कॅम्पेन केलं आणि त्या माध्यमातून आपण यशस्वी झालात, आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आणि डहाणूच्या विकासात्मक मुद्द्यावर आपण पुढील आपलं हे काय आहे?
मेन मुद्दा असा आहे की डहाणूचा विकास आराखडा मंजूर झालेला आहे. माननीय एकनाथ शिंदे यांनी तो 2023 साली मंजूर केलेला आहे. आता जरी मुख्यमंत्री फडणवीस साहेब असले तरी त्यांनासुद्धा डहाणू डेव्हलपमेंटमध्ये रस आहे. अजितदादांकडे फायनान्स डिपार्टमेंट आहे, आणि उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेबांकडे युडी आहे. हा त्रिवेणी संगम आहे. त्या त्रिवेणी संगमला आम्ही बरोबर घेऊ आणि डहाणूचा विकास करू. आमच्या नगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये जे काही योजना करणं शक्य असेल, जेवढा फंड घेता येईल तेवढा आम्ही घेऊ आणि हे सगळे आम्हाला सहकार्य करतील याबद्दल मला पूर्णपणे खात्री आहे.
आपण वारंवार सोशल मीडियावर आपल्या माध्यमातून वक्तव्य करत होतात आणि त्याच माध्यमातून आपल्याला संजय राऊत सारखा हा व्यक्ती सकाळी उठल्यानंतर अशा प्रकारे सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप करतोय, याच्याकडे काय लक्ष द्यायचं, अशा प्रकारचे काही लोकांकडून आरोप करण्यात आले, काय सांगाल?
मी तुम्हाला सांगितलं की मी जे सांगत होतो ते माझ्या डोक्यातलं नव्हतं, ते लोकांच्या मनात होतं, ते मी बोलत होतो म्हणून लोकांचा रिस्पॉन्स होता. मी जर असं वेडंवाकडं काही बोललो असतं तर मला लोकांनी सिरियसली घेतलं नसतं. लोकांच्या मनात होतं, लोक जे बोलू शकत नव्हते, जे दबलेले होते, घाबरलेले होते, त्यांना मी आवाज दिला. माझ्या रूपाने तो आवाज त्यांना मिळाला आणि त्यांनी तो प्रतिसाद दिला. त्यामुळे सामान्य माणसामध्ये सुद्धा ताकद आली की आपण आपला विकास करू शकतो. एखादा बाउन्सर घेऊन फिरत असेल, 10 गाड्या घेऊन फिरत असेल, त्याला घाबरायची जरूर नाही. हा मूर्ख काय करत होता, नगराध्यक्ष पद गेल्यानंतर सुद्धा अनेक ठिकाणी जाऊन नारळ फोडत होता. काय संबंध आहे त्याचा? आणि ही जी पद्धत आहे कुठल्याही लहान कामाला सुद्धा 50 नारळ फोडायचे, ही आम्ही त्वरित बंद करू. असला फालतूपणा चालणार नाही, देखावापणा चालणार नाही, इथे काम पाहिजे.
नक्कीच. आत्ता जर बघायला गेलं तर राजू माच्छी हे उमेदवार आपल्या ज्या मताप्रमाणे आहेत ते लोकांनी त्यांना प्रचंड मताने निवडून दिलेलं आहे. आपली पहिली भूमिका आणि शेवटची भूमिका राजू माच्छी म्हणून किंग मेकर कोण आहे नेमकं?
राजू माच्छीच्या मागे मी Ravindra Phatak, मिहीर शाह आणि डॉक्टर अमित नार एकदम प्रबळपणे त्यांच्या मागे उभे आहोत. त्यांना कुठलीही मदत लागेल आम्ही सक्रिय प्रमाणे त्यांना मदत करू. फक्त निवडणुकीपुरतीच नाही, पूर्ण 5 वर्ष जनतेचे काही प्रश्न असतील ते आम्ही समजावून घेऊ. राजू माच्छी नक्कीच आमचं ऐकेल आणि तो मी त्याला जेवढा ओळखतो तो फारच चांगला माणूस आहे. जरी तो लहान माणूस असला तरी मनाने खूप दिलदार आहे. तो आमच्या सर्व योजना ऐकेल आणि लोकांचा विकास कसा करता येईल ह्या बाजूनेच त्याचंसुद्धा मत असेल याबद्दल मला खात्री आहे.
राजू माच्छी यांच्यावर पण आरोप करण्यात आले होते. शेवटचा प्रश्न आहे आपल्याला, राजू माच्छी यांच्यावर आरोप करण्यात आले होते की तो कधी घराच्या बाहेर निघत नाही, त्याचं ऑफिस नाही आणि तो राजू माच्छी म्हणून उमेदवार आहे आणि असं असताना अशा पद्धतीने आरोप करण्यात आले, काय सांगाल?
राजू माच्छी हा त्याचं ऑफिस नाही ही गोष्ट खरी आहे का? तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यालाच शक्ती दिलेली आहे आणि आता नगरपालिकेचं कार्यालय आहे आणि पार्टीचं सुद्धा कार्यालय आम्ही लवकरच बघू आणि त्यामुळे नगरपालिकेच्या कार्यालयातून अनेक नगरपालिकाशी संबंधित असलेले प्रश्न आम्ही सोडवू आणि त्याला प्रशासन पण आम्हाला मदत करेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगतो, डहाणू तालुका आणि पालघर जिल्ह्यातले जेवढे प्रशासकीय अधिकारी होते, म्हणजे साहेबापासून ते पिऊनपर्यंत सगळे खुश झालेले आहेत, कारण ह्याचा अहंकाराचा दाह सगळ्यांना लागलेला आहे. प्रत्येक कर्मचारी खुश आहे. असं कधी होतं का? असं होत नाही. ह्याचा अहंकार इतका प्रचंड होता की त्याच्या हारल्यामुळे सर्व सरकारी कर्मचारी, सर्व स्तरातून लोक खुश आहेत, सर्व जाती धर्मातून खुश आहेत. म्हणून तुम्ही रिझल्ट पाहिलात तर डहाणूमध्ये सर्व वॉर्डमधून त्या राजू माच्छीला प्रतिसाद मिळालेला आहे.
रविभाऊ, सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की या अहंकाराचा नाश करण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यायला लागतं. ही कदाचित राज्यातली पहिली घटना असावी, राज्यामध्ये ही पहिल्या सगळ्यात मोठी महत्त्वाचा मुद्दा असावा. असं काय होतं की तुम्हाला सर्वांना एकत्रितपणे येऊन सर्व विरोधी पक्ष असेल किंवा काय असेल आणि एकत्र आले, आणि याबाबत आपली काय भूमिका राहील?
एक बघा, BJP हा चांगला पक्ष आहे, त्याची ताकद आहे, त्यांचं नेतृत्व वरचं चांगलं आहे, पण लोकल नेतृत्व चांगलं नाही आहे, एवढीच अडचण होती. आणि त्याचा अहंकार दूर करण्यासाठी आम्ही जर एकत्र आलो नसतो तर डिव्हिजनमध्ये 3-4 वेगळे पक्ष उभे राहिले असते, तर BJPला हरवणं कठीण होतं डहाणूमध्ये तरी. म्हणून आम्ही ठरवलं सगळ्यांनी की आपण एकत्र आलो तर ह्याचा पाडाव करू शकू. बाकी आमच्या पक्षात इतर पक्षामध्ये कुठलाही वाद नाही आहे. जे काही आहे ते डहाणूचा विकास कसा व्हावा, सर्वांगीण विकास कसा व्हावा, प्रत्येक समाजातल्या लोकांना आमच्याकडे अप्रोच करायला कसं सोपं जाईल, ही भूमिकाच आमची असणार आहे. त्यामुळे लोकांना त्यांनी निवडून दिलेला जो निर्णय आहे तो योग्य आहे हे निश्चितच वाटेल.
राज्यात महायुतीची सत्ता आहे आणि असं असताना येणाऱ्या महानगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, असं असताना आपल्याला पण एकत्रितपणे त्यावेळेला स्टेजवर बसायला लागले, यावेळेला आपण काय भूमिका मांडणार?
नाही, आम्ही ह्याच्या उमेदवारीला आमचा विरोध होता, भाजपच्या कुठल्याही पॉलिसीला आमचा विरोध नाही आहे, या व्यक्तीला विरोध आहे. आणि तो व्यक्ती आता पुढले कुठल्या इलेक्शनमध्ये उभा राहू शकत नाही, ना जिल्हा परिषदमध्ये ना पंचायत समितीमध्ये. त्यामुळे एका स्टेजवर जरी असलो तरी तो आम्हाला रिप्रेझेंट करणार नाही आहे, बाकीचे लोक असणार आहेत. आणि जी काही भूमिका आमची युती म्हणून असेल ती आम्ही निश्चितपणे पार पाडू. धन्यवाद.